New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेली सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी तात्काळ करावी या मागणीसाठी इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरावर आक्रोश व घागर मोर्चा काढण्यात आला. आमदार आवाडे यांच्या निवासस्थानी मोर्चा आल्यानंतर पोलिसांनी काही अंतरावर मोर्चा अडवला. यानंतर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली, तर मोर्चात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी व्हावी यासाठी कृती समितीच्या वतीने वारंवार आंदोलने, पाठपुरावा सुरू आहे. गेल्या दीड वर्षापासून कृती समितीने ही मागणी लावून धरली आहे. मात्र या योजनेवरून आरोप प्रत्यारोप सुरू असून शहरातील राजकीय वातावरणही तापले आहे. कृती समितीने आमदार आवाडे यांच्या घरावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार गुरुवारी सकाळी के एल मलाबादे चौकातून मोर्चास प्रारंभ झाला. व्यंकटराव हायस्कूल, मराठे मिल चौक, विकली मार्केट मार्गे आमदार आवाडे यांच्या निवासस्थानी येऊन मोर्चा धडकला. मात्र यावेळी पोलिसांनी आवाडे यांच्या घराच्या काही अंतरावर बॅरिकेड्स लावून मोर्चा अडवला. मोर्चाकऱ्यांनी आमदार आवाडे यांचा निषेध नोंदवला, तसेच मडके फोडत शंखध्वनी केला. यामध्ये मदन कारंडे यांनी वारणा पाणी योजनेत आमदार आवाडे यांनी खो घातला, पण राजू शेट्टी यांच्या नावावर हे खपवले गेले. आताही सुळकुड योजनेतही विरोधासाठी मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांना उठवून बसवले असा घणाघाती आरोप केला. तर सागर चाळके यांनी वर्षापूर्वी आमदारांनी मीच पाणी देणार अशी घोषणा केली होती, पण वर्षभरात पाण्यासाठी एखादी बैठकही लावली नसल्याचे म्हटले. यावेळी प्रताप होगाडे, शशांक बावचकर, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, स्मिता तेलनाडे, सुहास जांभळे, मलकारी लवटे, विकास चौगुले आदींनीही तीव्र शब्दात मनोगत व्यक्त केले. यावेळी महिलांनी रिकाम्या घागरी, मडकी घेऊन विविध आशयांचे फलक हाती घेतले होते. मोर्चात सयाजी चव्हाण, राजू अलासे, सुनील बारवाडे, शहाजी भोसले, युवराज शिंगाडे, बाबू पणोरी आदींसह कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घोषणा प्रतिघोषणा, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, पाण्याच्या प्रश्नाला बगल देणाऱ्या आमदाराचं करायचं काय, योजनेची अंमलबजावणी त्वरित झालीच पाहिजे यासह विविध घोषणांचा समावेश मोर्चात होता. तर आवाडे यांच्या निवासस्थानी त्यांच्या समर्थकांनीही मोठी गर्दी केली होती.
मोर्चात घोषणा सुरू असताना आवाडे समर्थकांनी सुळकूड योजना आणणार कोण, आमदार आवाडेशिवाय हाय कोण अशा घोषणांनी मोर्चेकऱ्यांना प्रत्युत्तर दिले. मोठा पोलीस बंदोबस्त. कृती समितीने आमदारांच्या घरावर मोर्चा काढण्याचा इशारा दिल्यानंतर आमदार आवाडे यांच्या घरासमोर गुरुवारी सकाळपासूनच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या नेतृत्वाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन पाटील, गावभागचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.